ते मित्रांनो गाड्या वगैरे पण बघू शकता. हे बघा क्राऊड बघा झोंबीसाठी. आणि इकडंच नाही, एवढंच नाही, हे बघा.
हा बोलतो बारीक आहे ज्या आईला. हा.
तर बघू शकता बघा. तर नमस्कार मित्रांनो, manish vlogs Kokani या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ना झोंबीला चाललो आहोत. तर आपल्या इकडं ना म्हणजे आपल्या जवळच रेड्यांच्या झुंज आहेत. तर आपण सकाळच चाललो आहोत आणि सकाळचं आता वाजलेत ना साडेसहा वाजलेत. आणि बघू शकताय बघा, हे आहे ना समोर तुम्हाला दिसत असेल, ही बस आहे. आणि एवढी बेकार दव पडले ना की समोरचं काहीच दिसत नाही, ते तुम्हाला मी दाखवीनच. पूर्णपणे एकदम धुकं धुकंच आहे. आणि थंडी पण एवढी गावाला बेकार भयंकर थंडी आहे ना, खूपच थंडी आहे. तर आपण रेड्यांच्या झुंज दाखवणार आहोत इंटू शेवटपर्यंत. तर पुढे तुम्ही कंटिन्यूच राहा आणि चॅनलवर जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर आपण डायरेक्ट आता भेटूयात पुढे. तर मित्रांनो जाऊया आपण पुढे लाईटीकडे. तर तुम्हाला दिसतच असेल थोडंफार, सहा वाजून गेलेत तरी पण बघू शकता किती धुकं पडलं आहे. आणि अंधार पण बघू शकताय बघा, पूर्ण धुकं धुकं झालं आहे. आणि लाईटीजवळ पण बघू शकता.
तुझ्याकडे हे पाणी असेल ना?
हा हे बघ ना बॉटल आहे ना पाण्यात, हां आहे ना बॉटल. तर फुल असं धुकं पडलं आहे बघू शकता बघा. लाईटीजवळ पण तुम्हाला असं वाटत असेल की हे बघा. आणि आपण धुक्यातनं जायचं आहे गाडी घेऊन. बाहेरचा नजारा पण बघू शकता.
आता फोनच नाही लागे.
ते आता रे तयारी करत असेल तर कुठे लागेल फोन. तर पुढे तुम्हाला दाखवीनच मी मित्रांनो. बघा किती फॉग पडते. आणि एक सोय इकडे चांगली आहे की प्रत्येक गावामध्ये असं पोलांवर लाईटी आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर आपण इकडे आलेलो वस्तीला होतो. तर आता आपण निघालो तिकडून. ते मित्रांनो गाड्या वगैरे पण बघू शकता. हे बघा क्राऊड बघा झोंबीसाठी. आणि इकडेच नाही, एवढ्याच नाही, बघा या पूर्ण अशा गाड्या लागल्यात. हा कोणता लग्नाचा का कोणता कार्यक्रम नव्हे, तर झोंबीच आहे. तर बघू शकता बघा पूर्ण रस्ता पॅक झाला ऑल टोटल सर्व.
तर लालपरी.
राजा ओके मध्ये आपली गाडी ते नवीन गाडी करून देईल कोरी कर करीत.
तर या रोडने आपल्याला सरळ जायचं मित्रांनो आतमध्ये.
थांब राजाला दे. राजा
यस हो. तर मित्रांनो गाड्या बघू शकता आतपर्यंत किती गाड्या आहेत.
ती मोठी गाडी का मोठा रेड आहे.
तर नाही नाही बोलला तरी ना दोनशे ते तीनशेच्या आसपास गाड्या आहेत, फोर व्हीलर पकडून बाईक सह पकडून. एखाद्या रॅलीमध्ये पण एवढ्या गाड्या नसतात, एवढ्या साऱ्या गाड्या आहेत. तर आपण आतमध्ये चाललो आहोत. तर पुढं आता डायरेक्ट मी ना तुम्हाला झोंबी सुरू झाली का दाखवेन. हे बघू शकता बाईक वगैरे.
म्हणजे रात्री गाड्या तो डायरेक्ट आतमध्येच.
चला तर आपण डायरेक्ट भेटूया झोंबीच्या टायमाला. तर हे ग्राउंड आहे मित्रांनो,
हे कमिटीने काय करायचं, हे सर्व यांना बाहेर काढा ना साईडला. हे इथलं पण इथं नाही, साईडला उभं राहून दे ना.
तर इथं झोंब्या होणार आहेत, बघूया आपण.
सोंड्यात किती पब्लिक आहे.
पब्लिक बघू शकता.
दीप्या हे राकू हेल्मेट पकड, मी व्हिडिओ काढेन.
ते विरोधच कोण नाही ना असा, तर ठीकच आमच्या इथे.
हां
हा बोलतो बारीक आहे ज्या आईला मोठा
तर मित्रांनो रेडा आला आहे,
हं? हा असा इथंच बोलतील बेंचात कांदा झाली. हा हा
तर बघू शकता बघा.
हे तिकडनं घ्यायचा, इथं पळाला तर बेंचत पाडल आपल्याला.
अरे तुझ्या आईला तिकडे नेलं का रे? ए समीर, अरे बाहेर का ना पब्लिकला काय हा?
तर बघू शकता बघा मित्रांनो.
आई बघायला आलोय. साईड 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 साईड. अरे बाहेर का ना पब्लिक, मग सांगा रे, ओरडा ना बाबना. ओ दगड मारा. ए, कमिटी.
घाल दगडी.
ठेवा धाव रेडा. हा शंभर टक्के रेडा हा धावू देणार रेडा. कसा माहिती रेडा इथे येतोय ना. हा ही काठी दिंडा आहे ना, मी आहे ना.
कुठून येत आहे?
कुणाचा रेडा आहे?
हा इकडून आला ना.
ए, ए, अरे बाहेर वळ, ए. ए, आला. ए, ये, उद्या.
चला येऊ द्या, आला.
ए, आला.
येणार येणार घाबरू येणार.
अरे झोंब्या तिकडेच होती.
बघू शकता मित्रांनो,
विजयला बरा होतो झोंबीला.
सर्वांचा घेतो हो.
ये मधोमध आला रे.
ए, माझा पण घेतलं, माझा घे ना.
आम्हाला पण घे खाली.
माझा पण खाली खाली आम्हाला
तर पळाला आहे पहिलाच. रेडा बघू शकता, बाप रेडा आहे मित्रांनो. तर पब्लिक बघू शकता मित्रांनो. तर हे पूर्ण पब्लिक आहे मित्रांनो. तर बघू शकता बाप हत्यार आहे असा.
अरे.
पब्लिक आहे कुठे?
तर हा विकलेला आहे रेडा. तरी दुसरी एंट्री आहे मित्रांनो, तिसरी एंट्री आहे ॲक्च्युली. पब्लिक आणि धोका वगैरे पण बघू शकताय बघा मित्रांनो.
स्वयंसेवक मदत करा, स्वयंसेवक रेड्या मदत करा, स्वयंसेवक.
वाट वाट लोकांची घेऊ.
स्वयंसेवक स्वयंसेवक हातात काठी घ्या.
तर मित्रांनो पहिला राऊंड झालेला आहे, त्याच्यामध्ये आपला गावचा रेडा त्याने एक मारला नाही आणि असे दोन रेडे आहेत, त्याने कुंबल्यामधला आहे त्याने एक मारलेला आहे आणि एक दुसरा कुठला मला माहीत नाही, त्याने एक मारला. म्हणजे असे तीन रेडे त्याने मारलेले आहेत. तर आता दुसरा राऊंड होईल ना तर मी तुम्हाला दुस दुसऱ्या पार्टमध्ये दाखवेन, कारण हा मोठा खूप व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि आता वाजलेत बघू शकते बघा साडेआठ वाजलेत, तरी पण दव बघू शकता किती पडले. तर व्हिडिओ मला कसा वाटला कमेंट नक्कीच कळवा मित्रांनो. आणि झोंबी बघू शकता एवढं क्राऊड आहे की कोणत्या लग्नाला कोणत्या कार्यक्रमाला एवढा पब्लिक नसतं, त्याच्या दुप्पट तीन पब्लिक आहे. कमीत कमी दोनशे ते तीनशे गाड्या आहेत निव्वळ, फोर व्हीलर बोला, बाईक बोला, इतर टेम्पो वगैरे बोला, एवढ्या मोठ्या साऱ्या गाड्या आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू एंडपर्यंत बघा, व्हिडिओ चांगला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला मित्रांनो. आणि चॅनल कोण जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.